हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आम्ही आमच्या गावाकडे आलेलो आहे आणि आज तुम्हाला गावाकडच्या घराची होम टूरचा व्हिडिओ बघण्यास मिळणार आहे. तर चला मग व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि हा व्हिडिओ आहे ना शिवनी शूट केलेला आहे, त्यामुळे थोडासा इकडे तिकडे झाला आहे, तर प्लीज इग्नोर करा. तर चला मग मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. तर हा बाहेरचा आहे ना, म्हणजे पोर्चच म्हणता येईल. आणि शिराळा म्हणजे आमचं गाव शिराळे आणि शिराळा आहे ना, हे चलत नाही, म्हणजे स्लॅब वगैरे चलत नाही. सगळ्यांचे घरं पत्र्याचेच आहे. खाली म्हणजे आपण जसं म्हणलं तसं करू शकतो, पण वरती फक्त स्लॅब चलत नाही, त्यामुळे इथे सगळ्यांचे घरं पत्र्याचेच आहेत. तर हा बाहेरचा पोर्च आहे आणि सकाळचीच वेळ आहे, त्याच्यामुळं बरीचशी कामे राहिलेली आहेत. अजून सकाळचे कपडे वगैरे, भांडे वगैरे बरेचसे काम राहिलेले आहेत. तर इथं हा हॉलच म्हणता येईल, म्हणजे 4 रूम आहेत मोठे मोठ्या, तर हा हॉलच म्हणता येईल. आणि हे सगळं सामान माझ्या जावेचं आहे, म्हणजे दिराचं आहे, दिराच्या लग्नात आलेलं आहे सगळ्या वस्तू. आणि माझ्या वस्तू मी आम्ही जिथं राहतो तिथं नेलेल्या आहेत सगळ्या. तर ह्या सगळ्या ज्या इथं आहे ना त्या वस्तू सगळ्या माझ्या जावेच्याच आहेत. तर हा पुढून एक दरवाजा आहे आणि पलीकडल्या साईडनी पण एक दरवाजा आहे. तर हा हॉल म्हणून आम्ही त्याचा वापर करतो. आणि इथंच पुढं एक सोफा आणि 2 खुर्च्या आहे. तसेच एक जुना पूर्वीचा जो खाट असतो ना तो आमच्या म्हणजे माझ्या सासू सासऱ्याच्या लग्नातला आहे, तर तो इथे समोर ठेवलेला आहे. आणि नंतर त्याच्या मागचीच ही एक रूम आहे. तर इथे ना कपडे वगैरे ठेवतात. आणि जे हे दिसतंय ना समोर, हे माझ्या लग्नातले, त्याच्या खालचं आहे ना ते मी मिरजगावला नेलं होतं. आणि आता ते फक्त वरचंच राहिलं आहे तिथं.
आणि ही एक अशी रूम आहे. इथे असे 2-3 कप्पे केलेले आहेत, त्यात पण सामान ठेवलेलं आहे. आणि हे कपाट पण माझ्या जावेचंच आहे. आणि इथे एक छोटंसं देवघर आहे. पहिल्यांदा इथंच केलं होतं, पण नंतर मग कुणीतरी सांगितलं वाटतं की इथं नको देवघर, किचनमध्ये करा, म्हणून मग परत किचनमध्ये पण दुसरं केलं. आणि इथं एक छोटंसं देवघर पण आहे. तर इथं नाही ठेवत आता देव वगैरे, फक्त फोटो वगैरे ठेवलेले आहेत. तर आपले जे देव आहेत ना ते किचनमध्ये. आणि मशीन पण आहे इथे एक. मलाच न्यायची ती मशीन मिरजगावला, पण काय नेणं नाही झालं अजून. आणि इथं किचनची एंट्री आहे. तर हे सामान सगळं माझ्या दिराचंच आहे. आणि इथं हे देवघर आहे छोटंसं. तर असं अरेंज केलं आहे पूर्ण घर. आणि हा किचन ओटा आहे. पहिलं म्हणजे एवढं नव्हतं, किचन वगैरे नव्हतं, फक्त असं बांधलेलंच होतं. तर नंतर मग माझं लग्न झाल्याच्या नंतर फरशी वगैरे टाकली आणि किचन वगैरे बनवून घेतलं होतं. आणि लग्नाच्या आधी माझ्या फरशी पण नव्हती, म्हणजे मी जेव्हा लग्न करून आले त्यावेळेस फरशी पण नव्हती, सारवायचंच होतं खाली. आणि पूर्ण एक गोणी शेण लागायचं त्याला सारवायला. आम्ही दोघी पण इतकं वैतागायचो ना ते सारून सारून, म्हणजे एक दिवस आम्हाला अख्खा लागायचं ते सारवायचं म्हटलं ना, 4-5 तास लागायचे आम्हाला दोघीला. तर असं काहीतरी दिसतंय किचन. आणि इथं खाली शेगडी आहे. या रॅकवर असे कप्पे केलेले आहेत डबे वगैरे ठेवायला. आणि फ्रीज पण जावेचंच आहे. हा दिवाण पण तिच्याच लग्नातला आहे, म्हणजे दिरांच्याच लग्नातला आहे. आणि ही एक इकडच्या साईडनी एक रूम आहे. म्हणजे अशा एकूण 4 रूम आहेत मागं पुढं. तर पलीकडल्या रूममध्ये ना सगळं धान्य वगैरे ठेवलेलं आहे. आणि इथं फक्त इथं म्हणजे एवढं काही नाही आहे, फक्त कपडे वगैरे ते आणि दिवाण एक ठेवलेला आहे. गावाकडचं घर पण खूप मोठं आहे. तर असं सगळं अरेंज केलेलं आहे गावाकडं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रानात गेलो होतो. तर रानात पण हे एवढं म्हणजे तिकडं लांब दिसतंय ना ते तिथपर्यंत एक कापूस लावलेला आहे. बराच मोठा आहे. ही एक जे म्हणतात ना ताल म्हणतात, ॲक्च्युली काय म्हणतात मला नाही माहिती, पण इकडं आमच्याकडं तालच म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते नाही माहिती मला. तर ही एक मोठी ताल आहे.
आणि याच्यात ते म्हणजे सगळा कापूस लावलेला आहे आणि ते खुरपायचं पण आहे, पण आधी ना त्यात पाळी घालायची आहे आणि बाया काय मिळत नाही आहे तिकडं, त्यामुळे थोडं राहिलेलं आहे. आणि शिवून ते इथं लिंब तोडत होते, शिव आणि शाश्वती. हे समोर दिसतंय ना घर, तिथपर्यंत आहे, ह्या घरापर्यंत खाली शेत. आणि इकडं आम्ही परवाच्या जे शेवटचं टोक आहे ना त्या टोकाला आलो होतो. तर चला मग आता आपण खाली गोठ्याकडे जाऊ. तर चला मग आता आपण गोठ्याकडे जाऊया. मी गोठ्याकडे गेले ना मग बोलते तुमच्याशी. तर इकडं खाली पण आहे ना उडीदच आहे आणि उडीद आहे ना त्याच्यावर औषध मारलेलं आहे. इकडल्या साईडने पण उडीदच आहे आणि याच्यावरती पण उडीदच आहे, वरच्या साईडने पण आहे ना तो पण उडीदच आहे. उडदामध्ये औषध मारलेलं आहे, त्याच्यामुळे उडदाला खुरपायची गरज नाही, कालच मारले औषध. आणि समोर शाश्वतीन ते चालले, तिकडं समोर गुरं वगैरे असतात आणि तिथंच गोठा आहे. तर दोन गुरं आहेत, एक म्हैस आणि एक गाय आहे. म्हैस आता दूध नाही देत आणि गाय दूध देती, तेच दूध येतं आम्हाला मिरजगावला. आणि इथे ना आंब्याचे झाड आहेत. मागच्या साईडनी, गोठ्याच्या मागच्या साईडनी ना एक दोन चिक्कूचे झाड आहेत. चिक्कूचे नाही सॉरी, याचे येतं पेरूचे येतं. आणि एक आंब्याचं झाड आहे मागं आणि पुढच्या साईडने पण 2-3 आहेत आंब्याचे झाड. तर हे चिक्कूचं झाड आहे आणि त्याच्या साईडने अजून एक आहे आणि त्याच्या पलीकडनं आंब्याचं आहे. तरी ह्या आंब्याला अजून आंबे नाही आले. आणि हा गोठा आहे गुरांचा. आणि हा जो आंबा आहे ना याला खूप गोड आंबे येतात आणि गावरान आंबा आहे हा. छोटे छोटेच असतात पण इतके गोड असतात ना ह्या आंब्याचे आंबे. मागच्या वर्षीच आले होते आंबे पण लय गोड होते. आत्ताच जस्ट ह्याच वर्षी आलेत पण इतके गोड होते ना आंबे, छोटे छोटेच होते पण खूप छान होते आंबे.
तर हे दोन आंब्याचे झाड आहे, मोठे ते. आणि आता पुढं आपण मकाच्या साईडनी ना तिकडून लावलेले येतं, पण ते आत्ताच लावलेत, म्हणजे मागच्या वर्षीच लावलेले आहेत, त्याला अजून आंबे वगैरे नाही आले. तर तिथं चिकूचे आणि आंब्याचे 2-4 आहेत, चिकूचे एक आहे आणि लिंबुणीचं एक आहे आणि संत्रीचं एक आहे, असे ते पण लावलेले आहेत. आणि ते कलमी येतं. आणि इथं गुरांसाठी वैरण आहे आणि विहीर. मी खूप जवळ नाही जात, मला भीती वाटते, तर मी लांबूनच दाखवते तुम्हाला. आणि पलीकडं गुरांसाठी गिन्नी गवत आहे. आणि इथं खूप उंच असं मोठं खरपाडं होतं विहिरीतलं, तर ते नेलं आहे ह्याच वर्षी उचलून. रोडचे कामं चालू आहेत तिकडे टाकण्यासाठी नेले, त्यामुळे एवढी जागा रिकामी झाली आता ही. आणि इकडं पुढच्या साईडने घास आहे आणि त्याच्या साईडने मूग आहे. आणि असा हा पुढून गोठा आहे गुरांचा. आणि खाली मका आहे, तर मक्काचा मी थोडासाच व्हिडिओ शूट केला होता. आणि इथे एक नारळाचं झाड आहे आणि हे मोठं पपईचं एक झाड आहे. आणि हा समोर घास आहे आणि हा इकडल्या साईडने मूग आहे. आणि याच्या खाली अजून 2 टप्पे आहेत, त्यात तुरी आणि मक्का आहे खाली. तर मक्काचा मी थोडा शूट केला होता, कारण आम्ही निघायच्या टायमाला मी तो शूट केला मक्काचा व्हिडिओ, आणि खूप पाऊस यायला लागला होता, त्यामुळे मी थोडा शूट केला. आणि इथे गवत दिसते ना, हे आता आम्हाला काढायचं आहे मुगातलं, म्हणजे खूप नाही आहे, थोडं थोडंच हरळ तेवढीच काढायची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला आमचं गावाकडलं घर कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.